छत्रपती संभाजीनगर शहरात गुंतवणूकदारांना दरमहा तीन टक्के परताव्याचे आमिष दाखवून आठशे जणांना पस्तीस कोटी रुपयांचा गंडा घालून दुबईत पळालेल्या क्विक स्टार ट्वेंटी फोर कंपनीचे संचालक प्रतीक शहा आणि हर्षल योगेश गांधी विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यासाठी पत्र देणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी दिली आहे. गुजरातच्या क्विक स्टार ट्वेंटी फोर या कंपनीने एक लाख रुपये दहा महिन्यांसाठी गुंतवणूक केल्यास दरमहा तीन टक्के लाभांश मिळेल, त्याचबरोबर परदेशात मोफत सहलीसाठी जाता येईल असे आमिष दाखवून सुमारे आठशे जणांना पस्तीस कोटी रुपयांचा गंडा घातल्याप्रकरणी निवृत्त उपअभियंता सरताज सिंग चहल यांच्या तक्रारीवरून जिन्सी पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आर्थिक गुन्हे शाखेचे निरीक्षक संभाजी पवार, सहाय्यक निरीक्षक सय्यद मोहसिन यांच्या पथकाने कंपनीच्या विठ्ठल भगाजी तांदळे, शीतल मोतिंगे या दोन व्यवस्थापकांना अटक केली आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथे गुन्हा दाखल होणार असल्याची कुणकुण लागताच संचालक गुंतवणूकदारांना पोलिसात तक्रार दिली तर पैसे मिळणार नाही अशा धमक्या देत असल्याचं काही गुंतवणूकदारांनी सांगितलंय. दोघांविरोधात अहमदाबाद आणि दिल्ली येथेही गुंतवणूकदारांनी पोलिसात तक्रारी दिल्या असल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलंय. फसवणुकीचा आकडा मोठा असू शकतो असं सूत्रांचं म्हणणं आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय सय्यद मोहसिन, अंमलदार अभिजित गायकवाड, बाळासाहेब मोगल हे करत आहेत.